ज्योत पेटवली मना मनात, ज्योत पेटवली मना मनात, हाक दिली
डिसेंबर 2023 रोजी मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांची जी जिजाऊनगर वाडीपाटी नांदेड येथे जी सभा होणार आहे, त्या सभेसाठी सर्व सकल मराठा समाजाने ताकदीने भव्य दिव्य अशा विराट सभेसाठी एकत्र यायचं आहे. तर 8 डिसेंबर सकाळी 10 वाजता मनोज पाटील जरांगे यांची भव्य दिव्य अशी सभा होणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
परवान केली तू तुझ्या जीवाची, आसन धरली कुठल्या मोहाची. इमान राखल मानस जोडल, गरीबाच्या लेकराला आपलं मानलं. संसार टाकला घरदार सोडलं, मशाल पेटवून जनहित धरलं.